नमस्कार, रामकृष्ण हरी. मी कर्मवीर हरिभक्तपरायण भगवान महाराज कोकरे, श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थान गोशाळा, लोटे परशुराम, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, कोकण, महाराष्ट्र या गोशाळेतून पुन्हा एकदा अतिशय उद्विग्न होऊन हा व्हिडिओ बनवत आहे. हांबरणाऱ्या गोठ्यामध्ये हजारो गायी पावसामुळं कीर्तन सेवा थांबलेल्या आहेत. चाऱ्याचा पूर्णपणे संपूर्ण स्टॉक संपलेला आहे आणि 1100 पेक्षा जास्त गायी गोशाळेमध्ये बांधलेल्या आहेत. आता मायबाप समाजाला या व्हिडिओ मार्फत एक विनंती करतो की मी एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. 4 गायींवरून सुरू केलेल्या गोशाळेमध्ये आज 1150च्या दरम्यान गायी आहेत. आपण यांचा आवाज ऐकताय सर्व. तुम्ही या गोशाळेकडे दुर्लक्ष करू नका. या सर्व गायी कत्तलखान्याला जाताना सोडवलेल्या, अपघातात जखमी झालेल्या किंवा शेतकरी आणून सोडलेल्या. कोकणच्या धर्तीवर धोधो असणारा पाऊस, बाहेर कुठल्याही प्रकारे चारा उपलब्ध नाही, सोडायला जागा नाही आणि गोठ्यात चारा नाही, अशा परिस्थितीत आज ही गोशाळा प्रचंड अडचणीत सापडले. रोज सुमारे 80 ते 90 हजार रुपयाचा प्रति दिवस खर्च आहे. म्हणून मी सर्व गोभक्तांना, माझ्या गुजराती, मारवाडी, राजस्थानी, जैन बांधवांना आणि जे जे आजपर्यंत मला गोशाळा ही चालू ठेवण्याकरता मदत करतात त्या सर्व मंडळींना अतिशय प्रामाणिकपणे विनंती करतो की आपण या गायी वाचवण्याकरता सगळ्यांनी पुढे या. जिथं पैसे आहेत तिथं गायी नाहीत, गायी आहेत तिथं पैसे नाहीत, अशी परिस्थिती आजची आहे. आणि म्हणून या सर्व गायींना वाचवण्यासाठी आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. आपण 1000, 2000, 5000, 10,000, लाख रुपये जसं जमेल तशी मदत या गोशाळेकरता करावी हे हात जोडून विनंती करतो, कारण आपल्या मदतीच्या प्रतीक्षेत या हजारो गायी आहेत आणि ह्या आज प्रचंड ही गोशाळा अडचणीत आहे आणि या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी याच्या अगोदर आपण जसे वेळोवेळी माझ्या पाठीशी उभे राहिलात त्याच्यावरून आपण या 1100 गायींना आजपर्यंत जिवंत ठेवू शकलो. पण या पावसाळ्यात आपण या गोमातांसाठी काही ना काहीतरी मदत करावी, कारण कीर्तन सेवा पूर्णपणे बंद आहेत, माझा इन्कम सोर्स सगळे बंद आहेत. आणि म्हणून मी आज समाजातल्या मायबापांना विनंती करतो की आपण हा व्हिडिओ पाहून लोकांपर्यंत शेअर करा, जे दानदाते आहेत तिथपर्यंत शेअर करा.
आणि सगळ्यांना एकच कळकळीची विनंती आहे की कुणी चारा स्वरूपाने मदत करा, कुणी पौष्टिक आहार स्वरूपाने मदत करा आणि ज्यांना जमेल त्याने आर्थिक मदत करा. माझा गुगल पेचा नंबर आहे 9921487148. खाली संस्थेचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, अकाउंट नंबर दिलेला आहे. 80G, 12A, NITI Aayog या खाली रजिस्ट्रेशन असल्याची पावती सुद्धा आपल्याला मिळेल, जिचा इन्कम टॅक्स मध्ये आपल्याला सूट मिळेल. मी परत एकदा विनंती करतो की आपण सगळ्यांनी गोशाळा वाचवण्याकरता पुढे या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गोभक्तांपर्यंत पोहोचवा, दानशूर दात्यांपर्यंत पोहोचवा आणि गोमातेला वाचवण्यात हे पुण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करूया एवढी कळकळीची विनंती करतो. रामकृष्ण हरी.